नायगाव रेल्वे स्टेशनच्या खारपुटी जंगलात आज सकाळी एका सत्तेचाळीस वर्षीय इसमाचा मृतदेह आढळून आला. त्याच्या गळ्यावर आणि छातीवर धारदार वस्तूने वार करून हत्या केल्याचा प्राथमिक निदर्शनास आला आहे. या मृतदेहाजवळ मोबाईल मिळून आल्याने त्याची ओळख पटलेली आहे. त्याचं नाव भागोजी उत्तेकर असून वय सत्तेचाळीस वर्षे इतके आहे. तर हा नालासोपारा या ठिकाणी राहतो. सध्या मृतदेहाचं शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला आहे. ही हत्या का आणि कुणी केली याबाबत आता नायगाव पोलीस ठाणे तपास करत आहेत.
सी आर नंबर पस्तीस ऑब्लिक दोन हजार चोवीस असा खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याचा तपास पी आय अंधारे हे करत असून याबाबत माननीय पोलीस आयुक्त, ॲडिशनल आयुक्त, डी सी पी मॅडम व ए सी पी मॅडम यांचे मार्गदर्शन घेऊन आम्ही पुढे तपास करीत आहोत.